बातमी अजित पवार आणि Supriya Sule यांच्यातील वाकयुद्धासंदर्भात. माझ्यातील गुण हे अजित पवार यांना सतरा वर्षानंतर दिसले का, असा सवाल Supriya Sule यांनी उपस्थित केलेला आहे. पाहूया.
त्यांना भाषणं लिहून देता याचा मला प्रश्न आजकाल पडायला लागलाय. अठरा वर्ष एका संघट एका संघटनेत आम्ही काम केलं. साडे घटस्फोट होऊन सात महिने झालेत, पण माझ्यातले असे असे गुण लोक आजकाल सांगतात जे मी कधी ऐकलेले पण नाही. आणि माझा त्यांना प्रश्न आहे, जर इतके माझ्यात वाईट गुण होते तर मग साडे सतरा वर्ष गप्प कशाला बसला? असं काय झालंय की आता तुम्हाला हे सगळं दिसायला लागलंय? त्यामुळे दुर्दैव आहे की आमचे विरोधकांकडे काही विषय नाही. ना भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतात, ना महागाईच्या विरोधात.
आम्हाला आमच्या डोक्यात प्रकाश पडायला सतरा वर्ष लागली म्हणून आता आठवते. काय म्हणणं आहे तुझं?